जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण my 11 सर्कलवरती टीम कशी लावायची, टीम लावून आपण पैसे किंवा एखादी बक्षीस कसे जिंकायचे या व्हिडिओमार्फत तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये समजणार आहे. जर तुम्ही चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण नक्की लाईक करा. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला जराही नाही वेळ आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा जे तुम्ही माय 11 सर्कल ॲप जे आहे ते डाउनलोड करून जे ओपन करून घेतो. ऑल ओव्हर सगळं माझं व्हेरिफिकेशन झालेलं आहे, मी आता ओपन करून घेतलेलं आहे. ते जर बघता इथे माय 11 सर्कल ॲप जे मी इथं ओपन करून घेतलेलं आहे. तुम्ही पण मित्रांनो ओपन करून तुमचं पॅनवर सगळं व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे, कारण जर टीम जर तुम्ही लावायचं म्हटलं पैसे तर ऑल ओव्हर सगळं व्हेरिफिकेशन करावं लागतं, ते तुम्ही करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मित्रांनो, आज गुजरात आणि राजस्थानची मॅच आहे. ही जे मॅच मी आज लावणार आहे, तुम्हाला दाखवतो कशी लावायची ती मॅच. तर मित्रांनो, मी त्या कंटेनर्सवरती क्लिक केलेला आहे. तर कंटेनर्सवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला मेगा कंटेंटवरती तुम्हाला बघू शकता, ते मेगा कंटेंटमध्ये दिसतं आहे. सिम्पली त्यावरती तुम्हाला क्लिक करून तुम्हाला बक्षिसं काय मिळतात, म्हणजे बक्षिसे आणि पैसे किती मिळते ऑल ओव्हर तुम्हाला आता डिटेलमध्ये सांगणार आहे तुम्हाला. त्यावरती आता क्लिक करून घेतो मी. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमची जर तुम्ही टीम लावला एखादी आणि तुम्ही टीम लावला तुमची रँक 1ला जर तुम्ही आलात तर तुम्हाला एक महिंद्रा थार आणि 3 करोड मिळणार आहे. जर तुम्ही 2 नंबर रँक आला तर 10 लाख रुपये बक्षीस आणि टाटा SUVची एक तुम्हाला कार मिळणार आहे. आणि जर 3 नंबरला जर तुम्ही आला तुम्हाला 2-2.5 लाख 1.5 लाखचे तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आणि 4 नंबर असेल तर तुम्ही 1 लाख आणि 5 नंबर आला तर 1 लाख अशी ऑल ओव्हर जे मित्रांनो सगळ्यांचे बक्षीस मिळणार. जर तुम्ही rank1 2 3ला जर आला तर तुमचा फुल म्हणजे फायदा होणार आहे. मी मेगा कंटेंट्सला जे तुम्हाला जॉईन करून एकदा दाखवतो मी कसं आपण टीम लावून कशा प्रकारे आपण जे अशा प्रकारचे बक्षीस आपण मिळवू शकतो. तर तुम्ही टीम लावून जर rank1ला जर आला तर मित्रांनो तुम्हाला महिंद्रा थार मिळणार आहे. तुम्ही तोवर बघू शकता इथं आपल्याला महिंद्रा थार जे आपल्याला बघायला मिळणार. 2 नंबर चुकून 2 नंबर जा तर तुम्हाला टाटा SUVचे तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि तुम्हाला ऑल ओव्हर फ्रीमध्ये जे तुम्हाला मिळणार आहे. तर मी तुम्हाला आता टीम क्रिएट करून कसे लावायचे ऑल ओव्हर तुम्हाला आता सांगणार आहे व्हिडिओमार्फत. तर चला मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर इथून जे बॅक येतो मी, बॅक नंतर इथून जे तुम्ही टीम लावायचं म्हणलं तर तुम्ही इथून जे तुम्ही खाली बघू शकता क्रिएट टीम म्हणून मित्रांनो इथं आले. सिम्पली त्या क्रिएट टीमवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओची या ॲपची लिंक जे तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही ॲप जे तुम्ही डाउनलोड करून जे माझा कोड जर तुम्ही वापरला तर तुम्हाला पहिली मॅच जे तुम्हाला 1 रुपयाला बघायला मिळणार आहे. कारण 49 रुपयाची मॅच आहे. आता मेगा कंटेस्ट तुम्ही बघितला, इथून जे बॅक येऊन तुम्हाला दाखवतो. आता मित्रांनो बघू शकता इथं आता हे 49 मॅच आहे. तुम्हाला जर तुम्ही माझ्या लिंकद्वारे आणि जर माझे कुपन कोड जर तुम्ही टाकला ते कुपन कोड तुम्हाला मित्रांनो 1 रुपयाला ही 49ची मॅच आहे. आता मला 29ला दाखवते, ती तुम्हाला फक्त 1 रुपयाला जे तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी जे तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शनच्या त्या लिंकद्वारे तुम्ही डाउनलोड करायचं आणि माझा कुपन कोड तुम्ही टाकला की तुम्हाला फ्रीमध्ये 1 रुपयाला तुमची मॅच लागणार. जर तुम्ही 1 रुपये जर rank1ला जाणार तर तुम्हाला महिंद्रा थार पूर्णपणे बक्षीस फ्री मिळणार आहे. त्यासाठी सांगतो मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकद्वारे तुम्ही डाउनलोड करा आणि पहिली मॅच 1 रुपयाला लावून जे तुम्ही जर आला rank1ला जर आला तर तुम्हाला महिंद्रा थार मिळणार आहे. तर मित्रांनो, टीम जे तुम्हाला कसं लावायचे मी आता तर क्रिएट टीमवर तुम्ही क्लिक करून घेतो.
इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो आज बघू शकता तुम्ही गुजरात आणि राजस्थानच्याच मॅच आहे. तर मित्रांनो हे तुम्हाला दाखवतो ऑल ओव्हर, मी फक्त तुम्हाला सांगतो असं जे प्लेअर खेळतील, जर तुम्हाला खेळले तर ते तुम्हाला बक्षीस मिळणार. जर तुम्ही टीम लावल्यानंतर म्हणला की नाही खेळले पैसे गेले तसं नाही, तर ते फक्त नशिबावर असते. तर बघा नशीब आपले कितीपर्यंत साथ देत्या. तर इथं बघू शकता मित्रांनो, आता जर मागच्या मॅचला जर जॉस बटलरनं 332 पॉईंट काढलेत आणि संजू सॅमसन 267 आणि ध्रुव जुरलने 255 पॉईंट काढले. तर मित्रांनो लास्ट मॅचला जे मित्रांनो तिन्ही प्लेअर चांगल्या प्रकारे खेळलेले आहेत. तर मी तीनला पण जे प्लेअर घेतो, जर तुम्हाला वाटतील तर खेळतील मग तुम्ही घेऊ शकताय. मी सांगतो तुम्ही घेऊ नका, कारण पैसे तुम्ही लावणार आहे, गेले की आणि पश्चाताप आहे नको, म्हणजे तुम्ही तुमच्या पैशावर तुम्ही लावू शकताय. तर मी बॅट्समॅन घेतो. बॅट्समॅन जे मित्रांनो बघू शकता मित्रांनो, साई सुदर्शनने मागच्या वेळी 381 पॉईंट घेतले आणि शुभमन गिलने 290 आणि रुथरफोर्डने 273 आणि जयस्वालने 229 पॉईंट घेतले आणि हेटमायरने पण 214 पॉईंट घेतलेले आहेत. ही ऑल ओव्हर मित्रांनो प्लेअर मागच्या मॅचला खेळलेले आहेत, म्हणजे आपल्याला प्लेअर लास्ट मॅच म्हणून आपल्याला दिसत आहे आणि त्यांची मागची पॉईंट पण आपल्याला बघायला मिळत आहेत. तुम्ही वाटते प्लेअर जे खेळतील तिथून प्लेअर घ्यायचे आहेत आणि जे त्यानेकरून आपले पॉईंट जर वाटले पॉईंट वाढले की आपण रँक 1ला येऊ शकतो, म्हणजे आपण चांगले चांगले प्लेअर आपण सिलेक्ट करून घ्यायचे. तर मी आता घेतो उदाहरणार्थ जयस्वालला घेतो ऑलराऊंडर. मित्रांनो ऑलराऊंडर्स पण तसंच आहे, जे मागच्या मॅचला खेळत आहेत त्यांचे जे आपले पॉईंट बघायला मिळणार आहे. तर मी इथे घेतो नितीश राणा आणि रशीद खान एकला घेतो मित्रांनो. आणि आता बॉलर जे मित्रांनो बॉलर दोन मी इथे घेतो, सिराजला घेतो आणि चालेल. तर मित्रांनो आता मी 11 प्लेअर बघू शकता, गुजरातचे 5 आणि राजस्थानचे 6 प्लेअर अशा प्रकारे मी घेतलेले आहेत. इथून जे तुम्ही नेक्स्टवरती क्लिक करू शकता किंवा टीम प्रिव्ह्यू पण करू शकता. तर मी टीम प्रिव्ह्यू करून तुम्हाला दाखवतो मी मॅच अशा प्रकारे लावलेली आहेत. बघू शकता क्रिकेटर 3, बॅटर 3, ऑलराऊंडर 3 आणि बॉलर 2 अशा प्रकारे मी 11 प्लेअर घेतलेले आहेत. इथून जे मी नेक्स्टवरती क्लिक करून घेतो, खाली नेक्स्ट म्हणून ऑप्शन आहे सिम्पली त्या नेक्स्टवरती मी क्लिक करून घेतो. नेक्स्टवरती मित्रांनो क्लिक करून घेतलेला आहे मी. आता इथं वर तुम्ही बघू शकताय जे आता कॅप्टन म्हणून गेलं तर एक जर प्लेअर आपला एक रन काढला त्याला 1 पॉईंट भेटतो, जर कप्तान केलं त्याला डबल पॉईंट भेटतात. तसं जर आपण वाईस कप्तान एका प्लेअरला जर केलं तर त्याला 1.5 पॉईंट एक्स्ट्रा पॉईंट भेटतात. जर मी आता जॉस बटलरला कप्तान केलं तर तो एक रन काढला की त्याला डबल पॉईंट भेटणार आणि मी जर संजू सॅमसन जर वाईस कप्तान केलं तर तो एक रन काढला की त्याला 1.5 पॉईंट भेटणार. अशा प्रकारे मित्रांनो कप्तान वाईस कप्तानचा विषय असतो. इथं बघू शकता गेट 2x points आणि गेट 1.5x points मित्रांनो इथं वर आपल्याला दिलेला आहे. तर मी इथं करतो साई सुदर्शनला कप्तान करतो आणि संजू सॅमसनला वाईस कप्तान करतो. तर मित्रांनो मी अशा प्रकारचे आता तो वर बघू शकता इथं वाईस कप्तान कप्तान मित्रांनो अशा प्रकारे मी टीम लावले. जरी प्लेअर जर माझे चांगले खेळले आणि जर मी रँक 1ला जातो तर मला थार मिळू शकता मित्रांनो, किंवा जरी आपण पूर्ण खाली तर आलेले पण पैसे निवांतपणे आपल्याला रिटर्न येऊ शकतात जर हे प्लेअर खेळले तर. तर जर मी अशी टीम लावली, जर तुम्ही पण अशी तुम्ही पण मित्रांनो अशा प्रकारे माझं बघून जर तुम्ही टीम लावू शकता किंवा तुम्हाला वाटलं त्यातले कोण प्लेअर खेळत नाही, तुम्हाला वाटलं जॉस बटलर खेळत नाही, तुम्ही जॉस बटलर नाही घेतलं तरी चालते. तर मित्रांनो तुम्ही तुमच्या हिशोबानुसार तुम्ही घ्यायचं आहे. तर मला जे वाटतं ते मी ते घेतलेले आहेत. इथून जे मी सिम्पली इथून जे सेव्ह टीमवरती मित्रांनो ते क्लिक करून घेतो. तर मित्रांनो सेव्ह टीमवरती मित्रांनो ते क्लिक करून घेतलेलं आहे मी. आता बघू शकता मित्रांनो इथे जे माझं आपली टीम आता जे मित्रांनो ते क्लिक बघता माय टीमवरती तुम्ही बघू शकता इथं इथे तुम्ही क्लिक करून याला दाखवतो मी. तर इथे बघू शकता मित्रांनो आता माय टीम जे बघू शकता मित्रांनो इथे जे माझी माय टीम म्हणजे बघू शकता इथे ही जे माझी आता टीम क्रिएट झालेली आहे. क्लिक करून दाखवतो मित्रांनो. हीच आहे मित्रांनो माझी टीम आहे. तुम्ही तुमच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. मला जे वाटले ते मी प्लेअर घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्यानुसार प्लेअर घ्या. तुमच्या बॅक म्हणजे तुम्हाला कंटेंट्स कसे जॉईन करायचे तुम्हाला दाखवतो मी आता. इथं बघू शकता मित्रांनो मेगा कंटेंट म्हणून आपल्याला बघायला मिळत आहे. सिम्पली त्याचे फर्स्ट प्राईजला जे इथं 3 करोड मिळणार आहेत कॅश आणि एक बक्षीस मिळणार आहे महिंद्रा थार. आपण जर रँक 1ला आलं तर मित्रांनो हे आपलं बक्षीस मिळणार आहे. तर सिम्पली जर तुम्ही जॉईन करायचं सिम्पली यावरती इथं बघू शकता मित्रांनो 49 रुपये, जर बघू शकता 49 आहे. जर तुम्ही माझ्या लिंकद्वारे जर डाउनलोड केला तर तुम्हाला इथं 49 नाही फक्त 1 रुपये मित्रांनो, 1 रुपयामध्ये तुम्ही ह्या कंटेंट जे तुम्ही जॉईन करू शकताय. तर हे लिंक मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही लिंकद्वारे डाउनलोड करा आणि माझा कुपन कोड लावा, म्हणजे तुम्हाला ही मॅच 1 रुपयाला मित्रांनो बघायला मिळेल. तुम्ही फक्त 1 रुपया ॲड करून जे ही मॅच लावायची, म्हणजे तुम्हाला जर तुम्ही रँक 1ला जर टीमला जर तुम्ही रँक 1ला आला तर तुम्हाला तर हे बक्षीस तुम्हाला बघायला मिळणार आहे, तुम्हाला मिळेल पण. फक्त तुम्हाला माझ्या लिंकद्वारे तुम्ही डाउनलोड करून आपलं कुपन कोड टाकायचा आहे आणि 1 रुपये जॉईन करून जे तुम्हाला ही कंटेंट जे तुम्ही जॉईन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमार्फत. जर तुम्ही फक्त या लिंकद्वारे डाउनलोड करून जे माझा कुपन कोड लावला तरच मित्रांनो ते तुम्हाला 1 रुपयामध्ये मॅच जे तुमचे लागणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे टीम लावा. तर मित्रांनो तुम्ही पण मित्रांनो टीम लावा आणि तुमचे पॉईंट किती झाले ते मला कमेंटमध्ये सांगा. तर चला मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटतो तुम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुमचा पुढच्या मॅचबद्दल तुम्हाला व्हिडिओ जर लागणार असेल तर खाली कमेंट करा. तर चला मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटतो तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या नवीन नवीन इंटरेस्टिंगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.